नमस्कार मंडळी, मी धनराज गाडी कोकणच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर मंडळी, व्हिडिओ माप दिवसांनी करताय आणि कारण पण तसा पाऊस बिऊस पडलो मस्तपैकी आणि सगळ्याकडे हिरव्यागार झाला. या बघा बक्षाय अजून तसं म्हणजे असे वेली बिली इली आहेत, म्हणजे तेवढा सो पाऊस अजून नाही पडता. तर कारण काय माहिती आहे, आम्ही व्हाळात जाणार आहोत, म्हणजे ट्रॅप लावलेला तन्मॅन बनवल्यांना प्लॅस्टिकच्या ह्याचो पाईपाचो, तर ते लावलेलं आहे ते काढून जाणार आहोत. तर तो तुमका पूर्ण मस्तपैकी दाखवणार आहे किती कुर्ले भेटतील ते बघूया. आणि व्हाळातले पण काय काय नजारे आहेत ना ते मस्तपैकी वाहणार धबधबो मस्त दिसता, तर तो पण दाखवणार आहे. तर चला मग तन्मय आता येत, तर चला तर मग म्हणजे आता व्हाळात चालला, तन्मयान गळबीळ आणल्या ना, बघूया किती भेटतात ते. तर म्हणजे बघा हाय ना आमचं व्हाळात जायची वाटा, पहिली हयना होती अशी समोर, ती आता खालना आली हा. ते लय वेली बिली वाढले आहेत जुने, म्हणजे असे जुनाट झाले झाडे. तर ह्यो बघा व्हाळ दिसाक लागलो हा. तर म्हणजे ह्यो बघा आमचो व्हाळ. तर थंय एक ट्रॅप लावला त्यासाठी का आई जरा चल उतारताना जरा ह्या म्हणजे लय दगडत ना त्याच्यामुळे. तर म्हणजे ह्यो बघा मस्त ह्यो पहिलो नजारो. पहिले आम्ही हय न्हायचे म्हणजे ना हे सगळे दगड ना आता इले, पहिले हय मस्तपैकी खड्डो होतो. तर आता तो बघा थंय एक ट्रॅप लावला, थंय छत्री आणला म्हणजे पावसासाठी. तर मंडळी ती बघा मोठी कुरली हा, पळत नाही ना.
जाव गावत नाही आता.
थांब थांब,
गुरु जाव गुरु.
मोबाईल धर, मोबाईल धर.
पाटणा जाई ना गेली. सावकाश. डेंगे गळीत बघ, डेंगे गळीत बघ.
या बघा मस्त मी गावलो.
काम.
तर मंडळी ही बघा ही मोठी टाकलं ह्याच्यात, आणि आता त्याच्यात बघूया हत काय दाखव, या इकडे तोंड दाखव. ता नाही तकडना तकडना दिसता का बघूया. हा हकडे घेऊन ये आता.
तसे दिसत नाही पण हत भुतू दाखव दाखव ह्याच्यात हत.
चिंब.
आता हे आधी हत ठेवतला, आधी वरती लावलाव ना हे बघून येता. ह्याच्यावर ठेव, कोण नाही नेता. हा असा दे, हा असा दे, चल चल. अरे नाही जाऊची पाठी आहे, नाही येणार. तर आता आहे ना असं, आहे ना असा वर जाऊया. ही तुझ्याकडे धर पिशवी.
थांब जरा. केवढं आता
तर मंडळी ह्यो बघा, हे होतं आता त्या कोणात थंय हा, तो बघा थंय ना थंय हा एक. आता बघूया काय भेटता काय मोठा त्याच्यासारख्या. चल मग जा लवकर, बाजू कडे असली तर सांग. अरे जा थंय ना आणि काय. अरे उकल सावकाश सावकाश. हा तर म्हणजे हे बघा येतात पण आता गावलो हा. आता भुतुरा तसं दिसणार नाही हा. घराकडे जाऊन बघूया.
जाऊया कसं वर?
तर म्हणजे ह्यो बघा, ह्यो एक आणला, तो एक हा, पण त्याच्यात एक कुरली आहे. तर म्हणजे आता हे सगळे घेऊन जाता घराकडे. आता बस झाला. तर आता जाऊया. बघा ह्यो आमचं पूर्ण व्हाळ हा. आता घराकडे जाऊन बघूया ह्याच्यात किती आणि त्याच्यात किती आहेत. तो बघा कुरली आलो कसो येता तो बघा. या बघा मोठो आहे बघा, मोठो हा. तर आता दाखवता तुमका. तर आता आमच्या थंय खळ्याच्या थंय जाऊन तन्मयांच्या. तर चला तर मग.
तर म्हणजे इथे बघा, चला तई लाव. म्हणजे वरती पत्र्यावर बघा मांजरा. दाखवूया सगळ्यांका घराकडच्यांका तन्मयच्या. हो बघा मोठो.
ही काढू?
काढ आता.
आतडे काय तो गाठ.
त्या बाजूक ठेव, बा ढाकणार ठेव, ढाकणार नाही तर धू मग ता. या बघा, भांडणार नाही ना गुरुजी?
नाही.
बघा.
डब्यातून बाहेर काढते.
संध्याकाळी रसो करते आणखी टाकून ठेवता.
या बघा कसला.
आणखी संध्याकाळी दोन
ती बाटली काढू होई ना तर बाटलीवर ना चालू ते. तर मंडळी हो बघा, बाहेर येऊ बघता, म्हणजे बाकीचे पण आहेत ना कुर्ले, त्याच्यामुळे बाडलेत ना बाहेर येऊ बघता. तर मंडळी कुर्ले असे चारच गावले, पण ते मस्तपैकी साईज मोठी असल्यामुळे ना ते मस्तच कालवणा होईत तसा. पण मेन गावली ना ती मोठी गावली, ती का तू जावकच नाही भेटत होता. म्हणजे तो ट्रॅप बनवला होता तो तन्मयानंच बघ यूट्यूबवरच बनवून बनवलेला आहे. तो मस्तपैकी फायदो झालो देतो. तर तुमच्या असे ट्रॅप बनवून पकडतात काय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि बाकी नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला तर मग.